अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नऊ एप्रिल मंगळवारी गुढीपाडवा आहे आणि गुढीपाडव्यापासून मी काही राशी सांगते, तर त्या राशींचं नशीब जे आहे, पुढचे जे दिवस आहे ते अगदी बदलून जाणार आहे. त्यांना प्रचंड धनलाभ होणार आहे आणि त्यांच्या मार्गातल्या सगळ्या अडचणी संपणार आहे. तर या राशी कोणत्या आहेत आणि या राशीच्या व्यक्तींच्या जीवनामध्ये काय बदल होणार आहे, कुठले चांगले बदल होणार आहे, ही माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. बघा, गुढीपाडवा हा दिवस खूप शुभ असतो. साडेतीन शुभ मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त म्हणून आपण गुढीपाडवा साजरा करत असतो आणि नक्की बघा की यामध्ये तुमची पण रास आहे का. आता गुढीपाडव्यापासून नवीन वर्ष सुरू होतं, तर या नवीन वर्षी कुठल्या राशींना भरपूर लाभ होणार आहे ही माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. नऊ एप्रिलला गुढीपाडवा आहे, तर नऊ एप्रिलला ज्योतिषशास्त्रानुसार तीन शुभ राजयोग जे आहे ते निर्माण होत आहे. तर शश राजयोग, अमृत सिद्ध योग आणि सर्वार्थ सिद्धी योग हे नववर्षामध्ये घडणार आहेत. तर या तिन्ही शुभ राजयोगांच्या निर्मितीमुळे मंगळाच्या आणि शनिदेवांच्या कृपेने काही राशींचे भाग्य चमकू शकतं आणि या राजयोगांमुळे काही राशींच्या आयुष्यामध्ये खूप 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 चांगले दिवस येणार आहे. त्यांच्या आयुष्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या समस्या असतील, अडचणी असतील तर त्या संपणार आहे आणि अतिशय चांगले दिवस येणार आहे. तर नक्की बघा यामध्ये तुमची पण रास आहे का नाही. तर सगळ्यात पहिले रास आहे वृषभ राशी. वृषभ राशीच्या व्यक्तींना गुढीपाडव्याला तीन शुभ राजयोगांच्या निर्मि निर्मितीमुळे वृषभ राशीच्या लोकांना खूप फायदा होणार आहे. या राशीच्या लोकांना त्यांच्या व्यवसायामध्ये अनेक चांगल्या संधी मिळून येणार आहेत. त्यांना व्यवसायामध्ये भरपूर नफा होण्याची खूप दाट शक्यता आहे आणि वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी प्रगती आणि यशाचे मार्ग जे आहे ते खुले होणार आहेत. या काळामध्ये या राशीच्या व्यक्तींना त्यांच्या करिअरमध्ये खूप चांगल्या संधी मिळणार आहेत. तसेच गुढीपाडव्यापासून या व्यक्तींच्या आयुष्यातील अनेक संकटं दूर होणार आहेत. या काळामध्ये आर्थिक स्थिती मजबूत होऊन कुटुंबातील वातावरण अगदी आनंदी होणार आहे. त्यानंतर पुढची रास आहे मिथुन राशी. मिथुन राशीच्या लोकांना हिंदू नवीन वर्षापासून अनेक चांगले अनुभव येणार आहेत. विद्यार्थ्यांसाठी हा काळ खूप शुभ ठरणार आहे. करिअरमध्ये प्रगतीच्या नवीन संधी चालून येणार आहेत आणि अचानक धनलाभ होण्याची सुद्धा शक्यता आहे. यासोबतच वडिलोपार्जित संपत्तीमधून लाभ मिळणार आहे. राजयोगामुळे बऱ्याचशा अडचणी दूर होणार आहेत. न्यायालयीन प्रकरणामध्ये अपेक्षित यश मिळण्याची शक्यता आहे. नोकरी करणाऱ्यांना यशासोबत काही मोठी जबाबदारी सुद्धा मिळू शकते. तसेच या राशीच्या व्यक्तींची संपत्ती आणि प्रतिष्ठा वाढण्याची सुद्धा भरपूर शक्यता आहे. यानंतर पुढची रास आहे धनुराशी. धनुराशीच्या लोकांसाठी हिंदू नवीन वर्ष खूप लाभदायी ठरणार आहे. या काळामध्ये उत्पन्नाच्या नवीन माध्यमातून पैसे मिळवण्यात ते यशस्वी होणार आहेत. यासोबतच गुंतवणुकीतून भरपूर नफा होणार आहे. कामाच्या ठिकाणी त्यांची भरपूर प्रगती होणार आहे. या राशीच्या लोकांच्या पगारामध्ये वाढ होणार आहे. नोकरदारांना प्रमोशन मिळण्याची दाट शक्यता आहे. तसेच या काळामध्ये चांगले काम आणि व्यवसायामध्ये चांगले यश मिळण्याची शक्यता आहे. घरामध्ये अगदी आनंदी वातावरण राहील.
तर बघा, या तीन राशी आहेत, तर नक्की तुम्ही पण बघितलं असेल की तुमची पण रास या यामध्ये आहे की नाही. तर बघा, गुढीपाडवा हा अतिशय शुभ असतो. या दिवशी सांगितलेले उपाय करा, सांगितलेल्या सेवा करा, नक्कीच आपल्या सगळ्यांना हे नवीन वर्ष जे आहे अगदी सुखाचं, आनंदाचं, भरभराटीचं जाईल. आणि स्वामींची सेवा करा, स्वामींची केलेली सेवा कधी पण वाया जात नाही. त्यामुळे नक्कीच आपल्याला प्रत्येक गोष्टीमध्ये स्वामींची साथ मिळते. आपल्या सुखदुःखामध्ये स्वामी आपल्या पाठीशी उभे राहतात. आणि गुढीपाडवा तर अतिशय शुभ दिवस आहे, तर त्यामुळे हा दिवस आपल्याला वाया न जाऊ देता भरपूर उपाय सेवा करायची आहे की जेणेकरून त्याचा आपल्याला भरपूर लाभ होईल. तर ही एक अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.